मूळचे मेरडा, तालुका खानापूर गावचे रहिवासी व माजी आमदार व DCC बँकेचे संचालक अरविंद पाटील यांचे वाहन चालक संतोष परशुराम मादार, वयवर्ष 45, हे शनिवारी रात्री 11 वाजता दुचाकीवरून मेरडा गावाकडे जात होते. नागरगाडी कटकोळ या मार्गावरील हलशी इंदिरानगर कन्नड शाळेच्या समोर पडलेल्या मोठ्या खड्ड्यात दुचाकी गेल्याने संतोष खड्ड्यात कोसळला व त्याच्या डोक्याला गंभीर जखम झाल्या. रात्रीच्या वेळी रस्त्यावर पडलेल्या संतोषला कुणीच पाहिलं नाही, त्यामुळे तो विहळत पडला. त्यातच तो रक्तबंबाळ झाला. रात्री 4 वाजण्याच्या सुमारास एक वाहन त्याच रस्त्याने जात असताना अपघातात जखमी झालेलं दृश्य त्याला दिसलं. लागलीच त्यांनी आरोग्य कवच फोन करून बोलावून खानापूर येथील सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आले. पुढील उपचारासाठी केळाली इथं दाखल करण्यात आले, पण उपचाराचा उपयोग झाला नाही. त्यातच सोमवारी रात्री 8च्या सुमारास उपचारादरम्यान मृत्यू झाला. संतोषच्या पश्चात वडील, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे.